इथं मी स्वस्तिक वगैरे काढत होते आणि चिऊ का खाली बघा काय करते. किचनमध्ये बाहेर ठेवलेलं होतं दुधाचं पातेलं वगैरे, ते काढते आणि ते हे करते. त्याच्यामुळं मग ते उचलून वर घेतलं. चिऊची काहीतरी उद्योग चालूच असतात, हे कर ते कर चालू असतात तिचे उद्योग. इथे आता मी चहा बनवणार आहे. त्याच्या आधी म्हणलं फूल वगैरे ठेवावं, पाया वगैरे पडून घ्यावं शेकडीच्या, म्हणून फूल ठेवून पाया पडल्या. आता चहा बनवणार आहे. हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुवारच्या स्वामीमय शुभेच्छा. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण वे चांगले आहेत ना? चांगले असायलाच हवे. मी आंघोळ वगैरे झाली, सर्व आवरून झाले, घर वगैरे, किचन, भांडे वगैरे सर्व आवरून झाले. आता मी शेगडीची पूजा करत आहे हळद कुंकू लावून. आणि स्टाईलला स्वस्तिक काढून घेणार आहे वर शेगडीच्या तिथे एक स्वस्तिक काढून घेणार आहे आणि फुल ठेवून पाया पडणार आहे. अजून चहा वगैरे बनवायचा आहे. सगळं काम आटोपलेत, कपडे वगैरे झालेत. आज कपडे वगैरे लवकर धुतले होते मी. दिसत नाही आहे कॅमेरामध्ये मी स्वस्तिक काढते ते. थोडंसं पेंटच काढलेलं आहे, डार्क काढलेलं नाही आहे जास्त. डार्क काढलं की ते नाही का प ह्याची वाफ लागते कोणत्याही भाज्याची, कुकरची वगैरे वाफ लागलं की ते पाणी असं गळतं, मग ते अशा धारा लागतात त्याला रंगीत कुंकवाच्या. त्याच्यामुळं आज थोडंसं फेंटच काढलेलं आहे. मी इथं व्हिडिओ एडिटिंग करते करत असताना बघा शिव स्वामी माझ्या तोंडाला हात लावतोय. मी व्हॉइस ओव्हर करते तर माझ्या तोंडाला हात लावतोय की बोलू नको म्हणून. बघा त्याच्या मस्त्या चालू आहेत, ते तुम्हाला दिसणार नाही. ते इथं बॅग हे कॅ ऑफ कॅमेरा मस्ती करतोय किती माझ्याशी तो. अशी का बोलते म्हणतोय मम्मा. काय करायचं, बोलावं लागतं, व्हॉइस ओव्हर करावा लागतो. चला चहा बनवते. साखर चहापत्ती टाकलेली आहे, थोडंसं दूध टाकून घेते, चहा पिते व खरं तुम्हाला भेटते. खूप आळस आलेला आहे. गुरुवारची कामं काय संपत नाहीत, त्याच्यातनं देवपूजा वगैरे असतं, पूजा असते स्वामींची. म्हणलं तुम्हाला रोज रोज ते काय देव घासायचं आणि अभिषेकचं काय शे शेअर करून म्हणून मी ह्यावेळेस केलं नाही आहे देव घासायचं वगैरे. डायरेक्ट तुम्हाला देवाची पूजा दाखवली आहे. त्याच्या आत ते तो भाग दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. पण आज मी कुठे गेली होती चिऊला घेऊन ते तुम्हाला दिसेल. चहा वगैरे पिते, थोडंसं कुकर लावते.
मग तुम्हाला भेटते. इथं मी चहा वगैरे घेते आणि कुकर लावते. हे बघा, चिऊ श्री स्वामी समर्थ करते, सगळ्यांना सगळ्यांना बाय बाय करते, फ्लँकीज देते, चहा घेते. ते चहासाठी नाटकं करत होती ती, चहा पालथं करण्यासाठी, म्हणून तिला उतरवलं खाली. मी इथे फुलं आणायसाठी गेले होते पलीकड रोडच्या, तर तिथेच दत्ताचं मंदिर आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.
त्या दत्त मंदिरात गेलो होतो मी आणि चिऊ. छोटंसं आहे अगदी, एक माणूस मावेल असं एवढंच आहे आतमध्ये, पण छान आहे दत्ताचं मंदिर. आणि बाहेर औदुंबराचं झाड आहे समोरच. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या तीन आणि दत्ताच्या पाया पडायला आतमध्ये गेलो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हण.
तिथं लॉक असतं लाव लावलेलं दत्ताच्या मंदिराला, पण ते आजोबा आहेत ते ओळखीचे आहेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला लॉक काढून दिलं.
म्हण खाली तू. हा हा जाई.
मग आम्ही मंदिरात गेलो. जी फुलं आणली होती येताना, फु फुलं आणायला गेलो होतो, ती फुलं घेऊन येतानाच मी मंदिरात गेली होती.
इकडे ये जवणी जवळ हा पिल्लू.
तीच फुलं स्वामीपाशी म आपल्या दत्तगुरू महाराजांपाशी ठेवली आणि पाया पडून आले. हे बघा, पुढे चिव पण आहे. दत्त द पाया पडते, कशी पाया पडते बघा, एक मन हे होऊन. हे बघा, चिव एवढी हुशार आहे ना की त्या औदुंबराच्या प्रदक्षिणा घालताना प्रत्येक प्रदक्षिणा झाल्या संपली की अशी डोकं टेकवत होती औदुंबराच्या झाडाला आणि पाया पडत होती. आणि बाबांना त्या श्री स्वामी समर्थ केलं तिने. मग तिला म्हटलं फक्त बाबांना श्री स्वामी समर्थ कर चिऊ म्हणताना तिने हात जोडून श्री स्वामी समर्थ केलं. येताना पण त्या बाबांना बाय बाय वगैरे करून आली. मी आणि चिऊ गेलतो, तिथे दुसरं कोणी नव्हतं आमचा फोटो काढणारं. तर आम
आप आपल्या फॅमिलीत नवीन मेंबर ॲड झालेला आहे. मोठा जेड प्लांट आहे, मोठ्या पानांचा. बघू येतोय का नाही. पिती पिती. तुळस वर म्हणजे फुट फुडलेली होती थोडीशी, आली छान. मनी प्लांट तर आहेच. इथे एक
बेलाची झाडं आलेत दोन तीन छान, ते काढली होती ना गर्दी बेलांची, आता ते या मस्त हिरवेगार फुटलेले आहेत. बाकी इथे हे दोन तीन कळ्या आहेत. उद्या शुक्रवार करायचे आपल्याला, त्याच्यासाठी फुल पाहिजे लाल, तर हे येणार आहे.
Welcome आहे, मोस्ट welcome आहे आपल्या झाडांच्या फॅमिलीमध्ये मोठ्या झेड प्लांटचं.
फुलवाल्याकडून फुलं आणली, अर्धी काढून ठेवली आहेत उद्यासाठी आणि अर्धी आहेत.